मध्य प्रदेशमधील इंदोर शहरात एक धक्कादायक अपघात घडलेला आहे. यामध्ये एका पाच महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू झालेला असून आई गंभीर जखमी झालेली आहे. नेमकं काय घडलं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा भयानक अपघात एक महिला आपल्या पाच महिन्याच्या निरागस मुलासह रस्ता ओलांडत असताना घडलेला आहे. कार चालकाने महिलेला इतक्या वेगाने धडक दिली की आई आणि मुलगा दोघेही उडून दहा फूट अंतरावर पडले. या घटनेत पाच महिन्याच्या मुलाचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर आई गंभीर जखमी झाली. या घटनेनंतर मयताच्या वडिलांनी कार चालकाचा तीन किलोमीटर दूर पाठलाग करून त्याला दुचाकीवरून पकडले. वडिलांसोबत मोठी मुलगी होती. लोकांनी जखमी आई व मुलाला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या दरम्यान डॉक्टरांनी चिमुकल्याला मृत घोषित केलं. याचबरोबर आईची प्रकृती गंभीर असताना तिला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे.